लंकेंचं ठरलं, आघाडीत बिघाडी, औटी कारलेही मैदान गाजवणार. आगामी विधानसभा निवडणूक मुदतीतच होईल आणि सव्वीस नोव्हेंबर पूर्वी सरकार अस्तित्वात येईल असं नुकतंच निवडणूक आयोगानं स्पष्ट केलंय. त्यामुळे दसऱ्यानंतर केव्हाही विधानसभेची निवडणूक जाहीर होऊ शकते. त्याच अनुषंगानं महाविकास आघाडी आणि महायुतीतील पक्षांकडून राज्यात हालचाली सुरू झाल्यात. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून राज्यात शिवस्वराज्य यात्रा काढण्यात येते. नुकतीच पारनेरमधील निघोज येथे शिवस्वराज्य यात्रेची सभा देखील झाली. या सभेत पारनेरच्या उमेदवाराची एक प्रकारे घोषणाच झाली. खासदार निलेश लंके यांनी उमेदवाराचं नाव घ्यावं, तेही उखाण्यामध्ये. मी त्यांच्या एबी फॉर्मवर सही करायला तयार असल्याचं विधान प्रदेश अध्यक्ष जयंत पाटील यांनी केलं. जयंत पाटील यांच्या या विधानामुळे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीच्या उमेदवार राणीताई लंकेच असतील यावर शिक्कामोर्तब झालंय. महायुतीकडून उमेदवार कोण असा प्रश्न नागरिक उपस्थित करत आहेत. निलेश लंकेंच्या विरोधात झावरे, दाते, कोरडे यांच्यापैकी कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार आहे? आघाडीत होणारी बिघाडी पवार ठाकरे थांबवणार का? विजय औटींची अपक्ष उमेदवारी कोणाच्या पथ्यावर पडणार? पाहुयात याबाबतचा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी मृणाल कुलकर्णी, तुम्ही पाहत आहात Nagar News twenty four. मित्रांनो, ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे यांच्यामुळे पारनेर तालुक्याचं नाव देशाच्या नकाशावर झळकलं. अण्णा हजारे यांच्या पाठोपाठ निलेश लंके यांनी कोरोना काळात केलेल्या काळाची दखल केवळ देशातच नव्हे तर परदेशात देखील घेतली गेली. त्यामुळेच पारनेरचं नाव देशाच्या कानाकोपऱ्यात पोहोचलं. तसेच आत्ताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत मुख्यमंत्री पदाचे दावेदार असलेले महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे चिरंजीव डॉक्टर सुजय विखे पाटील यांचा पराभव केल्यामुळे निलेश लंके या नावाची देशात दखल घेतली गेली. गेल्या विधानसभा निवडणुकीत तीन टर्म आमदार राहिलेले विजय औटी यांचा निलेश लंके यांनी तब्बल साठ हजारांच्या फरकानं पराभव केला. विधानसभा आणि लोकसभेत निलेश लंके जायंट किलर ठरले. त्यामुळे निलेश लंके यांच्यावर असलेल्या पवार ठाकरे यांचा विश्वास अधिक दृढ झाला. आता आगामी विधानसभा निवडणूक काही दिवसांवर येऊन ठेपली आहे. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुतीत जागा वाटपाच्या जोर बैठका सुरू झाल्या. जेथे ज्या पक्षाचा आमदार येईल तेथील जागा त्याच पक्षाला सोडण्याचा फॉर्म्युला दोन्ही आघाड्यांमध्ये ठरला असल्याचं आता सांगितलं जात आहे. त्यामुळे पारनेर नगर विधानसभा मतदारसंघाची जागा महाविकास आघाडीत शरद पवारांच्या राष्ट्रवादीलाच सुटेल यात काही शंका नाही. त्याच दृष्टीने संभाव्य उमेदवार राणीताई लंके यांनी मतदारसंघ पिंजून काढण्यास सुरुवात केली आहे. तसंच राणीताई लंके यांनाच उमेदवारी द्या अशी मागणीही पारनेर राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांकडून वरिष्ठांकडे करण्यात आली आहे. पारनेरमध्ये राणीताई लंके यांचे भावी आमदार म्हणून फ्लेक्सही झळकले. नगरमध्ये लंके प्रतिष्ठानच्या वतीने आयोजित केलेल्या दहीहंडी उत्सवात आमदार म्हणून राणीताई लंके यांचा लावलेला डिजिटल बोर्डही बरंच काही सांगून जातो.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगानं शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून राज्यात शिवस्वराज्य यात्रेचं आयोजन करण्यात आलंय. आज शिवस्वराज्य यात्रेनिमित्त पारनेरमधील निघोज येथे जंगी सभा झाली. या सभेत विधानसभा निवडणुकीत जिल्ह्याची जबाबदारी खासदार निलेश लंके यांच्यावर असणार आहे, तर पारनेरची जबाबदारी राणीताई लंके यांच्याकडे असणार असल्याचं सुतोवाच आता केलं गेलंय. निलेश लंके यांनी पारनेरच्या उमेदवाराचे नाव घ्यावे, नुसते नाव नको तर तेही उखाण्यात घ्यावे, मी त्यांच्या एबी फॉर्मवर सही करायला तयार असल्याचं सांगत प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी एक प्रकारे राणीताई लंके यांच्या उमेदवारीवर एक प्रकारे शिक्कामोर्तबच करून टाकलंय. त्यामुळे पारनेरचा महाविकास आघाडीचा उमेदवार कोण या चर्चांना आता पूर्ण विराम मिळालाय. पारनेरमध्ये कसं तर निलेश लंके म्हणतील तसं, असं आता नेते मंडळींनी केलेले विधान बरेच काही सांगून जाते. महायुतीकडून माजी आमदार विजयराव औटी, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष सुजित झावरे पाटील, माजी सभापती काशीनाथ दाते, भाजप नेते विश्वनाथ कोरडे, राहुल शिंदे, माजी नगराध्यक्ष विजय औटी यांनी तयारी चालवली आहे. तर महाविकास आघाडीत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख संदेश कारले आणि तालुका प्रमुख डॉक्टर श्रीकांत पठारे यांनीही दंड थोपटले. महाविकास आघाडीतील कारले पठारे यांनी दंड थोपटले असल्याने आघाडीत बिघाडी होते की काय असा प्रश्न आता उपस्थित होऊ लागलाय. लंके यांच्या विरोधकांनीही पारनेरमध्ये बैठक घेत एकत्रित येण्याचं आवाहन केलंय. महायुतीचे नेते देतील त्या उमेदवाराचं काम एकदिलानं करण्याचं ठरलं असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत दणदणीत विजय मिळवलेल्या निलेश लंके यांचं वारं रोखण्यात महायुतीला यश येणार का हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. लंकेंना रोखण्यासाठी विखे आता कोणता डाव टाकणार? एकेकाळी समर्थक असलेले माजी नगराध्यक्ष विजय औटी यांचा लंके यांना किती प्रमाणात फटका बसणार? महाविकास आघाडीचे संदेश कारले, श्रीकांत पठारे यांची बंडखोरी थांबणार का? सुजित झावरे की काशीनाथ दाते यांच्यापैकी कोणाच्या गळ्यात उमेदवारीची माळ पडणार? राणीताई लंकेंच्या विरोधात भाजपाचा की अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा उमेदवार असणार? पाहुयात याबाबतचा स्पेशल रिपोर्ट पुढील भागात. तोपर्यंत तुम्ही पाहत रहा Nagar news twenty four.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.